WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
वारणेत संविधानाचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. वारणानगर (पन्हाळा तालुक्यातील वारणानगर येथे श्री शारदा वाचन मंदिर आणि श्री वारणा विद्या मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने संविधानाचा अमृत महोत्सव साजरा झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वारणा साखर कारखान्याचे व शारदा वाचन मंदिराचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील होते. याप्रसंगी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करून प्रभात फेरीद्वारे जनजागृती करण्यात आली. यावेळी वारणा साखर कारखान्याचे सचिव आणि शारदा वाचन मंदिराचे कार्यवाह बी.बी. दोशिंगे तसेच श्री वारणा विद्या मंदिराचे मुख्याध्यापक संभाजी कुंभार यांनी संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन केले. यावेळी संविधानाचे शिल्पकार डाॊ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. समता, बंधुता, स्वातंत्र्य आणि न्याय या मुख्य उद्देशाचे हातात फलक घेऊन वारणानगर येथील मुख्य मार्गावरून शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी संविधानाबाबत घोषणा देत प्रभात फेरी काढण्यात आली. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक ग्रंथपाल बाबासाहेब कावळे यांनी केले तर आभार शकील महाबरी यांनी मानले. या कार्यक्रमास वाचक सभासद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचे संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक भारत एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रतिवर्धित करण्याचा गांभीर्यपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
वारणा न्यूजसाठी कुमारी डॉ. ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.